तर ह्या मॅडम ओळखत नाही, वेगळ्याच दिसते त्या.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
तर रामकृष्ण हरी मंडळी, मी Dipprajwal आणि आज आम्ही निघालेलो देवदर्शनासाठी. महाराजांचं दर्शन घेऊन आपण केले आपल्या प्रवासाला सुरुवात. विट्यातूनच जाताना श्री बुवासाहेब मंदिरमध्ये येऊन दर्शन घेतलं. पुढे पेठ वडगावमध्ये थांबलो आपण नाश्ता करण्यासाठी. नाश्ता करून आम्ही आलो श्री नागनाथ देवस्थान नरंदेमध्ये.
एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
तिथून निघालो मंदिराच्या दिशेने. नरंदे हे गाव इथल्या बनातल्या नागोबा मंदिरमुळे प्रसिद्ध आहे. स्वयंभूलिंग आणि अज्ञान सिद्ध महाराजांच्या संजीवनी समाधीमुळे इथल्या वातावरणात वेगळीच ऊर्जा जाणवते. याच परिसरात एक तलाव आहे ज्याला प्रतिकाशी मानले जाते. ज्याला घडे न काशी त्यासी आणावे नरंदेसी असे म्हटले जाते. अन्नपूर्णा अंबाबाई व स्थापित केलेली पाच शिवलिंगे यांनी संपन्न हा परिसर एकदा तरी पाहायलाच हवा. दर्शन घेऊन आता आम्ही निघालेलो आळते Shree renuka मंदिरचं दर्शन घेण्यासाठी. थोड्याच वेळामध्ये आपण आळतीमध्ये पोहोचलेलो आणि आता आपण चाललेलो मंदिराच्या दिशेने दर्शन घेण्यासाठी. मंदिरामध्ये आल्यावर सुंदर असं आईचं दर्शन पण झालं. तिथून आम्ही निघालो पट्टण कोडोलीमधील श्री विठ्ठल बिरदेव मंदिरमध्ये. थोड्याच वेळामध्ये आपण मंदिरामध्ये पण पोहोचलेलो आणि इथं भक्तांची पण खूप गर्दी होती. आणि इकडे आमच्या बंधुराजांचं समाजसेवा करायला चाललेलं. इकडे मी पण दर्शन घेऊन आलो होतो बाहेर. आता आम्ही चाललेलो देवाचा घोडा बघण्यासाठी. दर्शन वगैरे घेऊन आता आपण चाललेलो आपण सांगवड्याच्या दिशेने. सांगवडेमध्ये श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे, म्हणजेच आमचे कुळस्वामी. दर्शन घेण्यासाठी आपण चाललेलो मंदिराच्या दिशेने. देवाचं दर्शन घेण्यासाठी इथं भक्तांची पण किती गर्दी आहे बघू शकताय. इकडे भाव आमचा आम्हाला हुडकत होता, पण आम्ही काय त्याला दिसत नव्हतो.
पीछे देखो पीछे.
ह्या साईडला स्क्रीनवर देवाचं लाईव्ह दर्शन पण चालू असतंय. इकडं आल्यावर पण आमच्या आई साहेबांचं भाजीपाला घ्यायचं चाललेलं. मंदिरात आपण हे लाडू पण घेतलेलं, ह्याची चव एक नंबर असते. दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आमच्या बहिणीच्या गावाला. थोड्याच वेळामध्ये आम्ही बहिणीच्या सासरवाडीमध्ये पोहोचलेलो. दाखव ना, चल. इकडं आमचा भाचा आम्हाला त्यांचा गोठा दाखवायला नेणार होता. एकदाशी त्यानं आपल्याला गोट्यामध्ये आणलेलं, तोपर्यंत इकडे सगळेजण कसे बघतात बघा की नवीन पाहुणं कोण आले. इकडेही डोळा कसे मारता बघा. तर मंडळी, अशा प्रकारे आपला हा प्रवास इथंच संपलेला आणि आता आपण निघालेलो घरच्या दिशेने. पावसामुळे निसर्ग पण सगळा हिरवागार पडलेला. संध्याकाळपर्यंत आम्ही पण आता विट्यामध्ये पोहोचलेलो. प्रवास करून आलेलो आहे आपण घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू तुम्हाला एक पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.
और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।